नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेटला तर ओळखत असून शेटचं नाव आकाश ठोंबरे आहे आणि शेट पिरवाड्याचे आहे. शेटपाशी खूप असं मोठं स्टॉक अवेलेबल आहे. दाखवून द्या सर्व बैल. आणि शेट आपल्याला या जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. तर शेट, किती किती जाते?
हे करदाते.
दोन्ही पण करतात?
हो, दोन्ही.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेटी?
गाडीला, वखराला.
गाडीला आणि मकाला चालू आहे.
हो.
कोणती जातची शेटी?
ही शेरे माळवा.
शेरे माळवा आहे. पाहू शकता आपण, खूप अशी चांगली जोडी आहे दिसायला. तर काय किंमत ठेवली शेटी यांची आपण?
हे सांगायला 1.11 आहे.
1,11,000 रुपये सांगायला आहे आणि आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
करून घेऊ.
तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
गाव पिरवाडा, मोबाईल नंबर 9579269320.
मागून दाखवून द्या जोडी, खूप अशी चांगली जोडी आहे. तर मित्रांनो, शेट आपल्याला दुसरी जोडीबद्दल पण माहिती देणार आहे. तर शेट, हे किती किती जाते?
हे बी करदाते.
हे पण करतात आहे. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सर्व कामाला चालू आहे.
हे पण सगळ्या कामाला चालू आहे. आणि हे पण शेरेच आहे का?
शेरे शेरे.
हे पण शेरेच आहे. पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. तर शेट, यांची काय किंमत ठेवली आपण?
हे सांगायला 1.15 आहे.
सांगायला 1.15 आहे आणि आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
देऊन टाकू.
तर मागून दाखवून द्या, खूप अशी चांगली जोडी ही पण दिसायला. तर धन्यवाद. तर मित्रांनो, ही तिसरी जोडीबद्दल पण शेट आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट, हे किती किती जाते?
हे पण करतात.
हे पण करतात.
हो.
आणि हे कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे सगळ्या कामाला चालू आहे.
हे पण सगळ्या कामाला चालू आहे.
गाडीला, वखराला, डोजरला.
तर शेट, याची काय किंमत ठेवली आपण?
हे सांगायला 95,000 आहे.
सांगायला 95,000 आहे आणि आपल्या सबस्क्रायबांसाठी?
91,000ला देऊन.
91,000 आपल्या सबस्क्रायबांना भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही, मागून दाखवून द्या, खूप अशी चांगली जोडी ही पण. तर धन्यवाद. मित्रांनो, शेट आपल्याला या जोडीबद्दल पण माहिती देणार आहेत. तर शेट, हे किती किती जाते?
हे करतात.
दोन्ही पण करतात?
हो.
हे कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला, वखरा, सर्व कामाला चालू.
हे पण शेतीचे सगळे कामाला चालू आहे. यांची काय किंमत ठेवली शेट आपण?
हे सांगायला 1 लाख रुपये.
सांगायला 1 लाख रुपये आणि आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
करून घेऊ.
पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. मागून दाखवून द्या हे पण जोडी. हे पण शेरेज आहे का?
हो.
हे पण शेरेज आहे.
मारत नाही दादा?
नाही, मारत बिरत नाही. तर मित्रांनो, या जोडीबद्दल पण शेट आपल्याला माहिती देणार आहेत. ते शेट, हे किती किती जाते?
हे बी करतात.
हे पण करतात. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला, वखरा, सर्व कामाला चालू.
हे पण सगळ्या कामाला चालू आहे. यांची काय किंमत ठेवली शेट आपण?
1,05,000.
1,05,000 रुपये यांची किंमत आहे. पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. तर शेट, आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त?
95,000.
95,000ला आपल्या सबस्क्रायबांना ही जोडी भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही. तर मागून दाखवून द्या. तर धन्यवाद.